नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. उदगीर भावसार समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व श्रावण भोज कार्यक्रम संपन्न. दिनांक 11/8/2025 रोजी उदगीर येथील श्री हिंगुलांबिका मंदिरात सकाळी 11 वाजता गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सोहळा व श्रावण सोमवारचे औचित्य साधून श्रावण भोज कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उदगीर येथील सर्व समाज बांधव व भगिनींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री विलास डोईजोडे काका यांनी भूषवले. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी डॉक्टर श्री ज्ञानोबा मुंडे सर होते. त्यांनी व्यक्तिमत्व विकास या विषयावर सरांनी मुद्देसूद मार्गदर्शन केले.
लेकरांच्या अंगी नवनिर्माण क्षमता विकसित करणं खूप गरजेचं आहे.
काय म्हणाले ते पहा.
नाविन्याचा शोध घेणारे विद्यार्थी, भविष्याचा शोध घेणारे विद्यार्थी हे स्वबळावरती आपलं म्हणजे स्वबळावरती आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करू शकतात आणि समाजामध्ये एक चांगलं नेतृत्व निर्माण करू शकतात. त्यामुळं नवनिर्माण क्षमता किंवा नाविन्याचा शोध घेण्याची वृत्ती आमच्या लेकरामध्ये निर्माण होणं खूप गरजेचं आहे. एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक न सफल हो नींद चैन की त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
सकाळी हिंगुलांबिका मातेस महालक्ष्मी कोल्हापूर देवीचे रूप करण्यात आले. सौ सपना डोईजोडे, कुमारी वैष्णवी गर्जे, कुमारी साक्षी पतंगी यांनी देवीच्या मूर्तीला हे सुंदर रूप साकारण्यामध्ये सहकार्य केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्री गुरु महेंद्रकर, जयदेव महेंद्रकर, अशोक बुलबुले, खमितकर सर, संतोष गर्जे, श्याम डगे, किसन बेदरे, बालाजी डगे, प्रमोद गर्जे, तुषार बुलबुले, राजकुमार महेंद्रकर, सुधीर महेंद्रकर, वेशभूषण कालेकर, चंद्रशेखर बेदरे, गणेश कालेकर, निवृत्ती गर्जे, राजेश बेदरे, नितेश बेदरे, कपिल वायचळकर, परिमल बेदरे, बंडू महेंद्रकर, विजय माळवतकर, किरण गर्जे, सुनील आपसिंगेकर, नंदकिशोर गर्जे सर आदींनी आपले योगदान दिले. आभार प्रदर्शन श्री ओम गर्जे यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गिरीश गर्जे यांनी केले. या सर्वांच्या सहकार्यामुळे कार्यक्रम यशस्वी झाला. सर्वांचेच या ठिकाणी समाज कार्य करण्याच्या वतीने सर्वांचे आभार तसेच सर्वांचे सहकार्य लाभत राहावे अशी सदिच्छा व्यक्त केली. Ratnapur News, Udgir.